नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शेफ समाधान आपले चर्चा पिकाची व चर्चा हिताची या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आपण आजचा जो पॉईंट घेतलेला आहे तो शेतकरी बंधूंसाठी सगळ्यात महत्त्वाचा राहणार आहे, कारण थंडीमध्ये कमी खर्चामध्ये जर आपल्याला जमिनीचे तापमान जर स्टेबल करायचे असेल तर आजचा आपण हा प्रयोग करणार आहोत. आणि सेकंड सेकंड जो पॉईंट असणार आहे तो जमिनीचे तापमान किती डिग्री सेल्सिअस पर्यंत असेल तेव्हा आपण हा प्रयोग करावा हे जाणून घेऊ. तर व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपण चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढचे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर आपण ते कॉम्बिनेशन जाणून घेऊ जे की प्रत्येकाच्या घरा घरामध्ये आढळले जाते. तर ते कॉम्बिनेशन असं असणार आहे की गूळ जे की सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल आहे. तर गूळ घ्यायचा आहे आपल्याला कमीत कमी एक अडीच किलोपर्यंत, आणि जे दूध राहतं आपलं ते दूध एक दोन लिटरच्या आसपास घ्यायचं आहे. आणि ते वेलवर्गीय पीक किंवा मिरची पीक जे आहे त्यामध्ये आपल्याला मिक्स करून सोडून द्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपलं जमिनीचे जे कमी झालेलं एकदम टेम्परेचर असेल ते एक्सटेंड होऊन जाईल. आणि जर उन्हाळ्यामध्ये बी आपण याचा वापर करू शकतो आणि याचा वापर केल्यानंतर आपल्याला ब-, बरंच काही कॉम्बिनेशन जे आहे ते वापरून आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, कारण गारव्यामध्ये जे हीटचा प्रॉब्लेम येतो तो याने सॉल्व्ह होऊन जाईल. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओसाठी आपण या चॅनलवर येत राहू. धन्यवाद.